लालबागच्या राजाच्या दर्शनाला जाणाऱ्यांसाठी आता महत्त्वाची बातमी आहे. लालबागच्या राजाच्या दर्शनाची रांग बंद करण्याचा निर्णय लालबाग सार्वजनिक गणेश मंडळाने घेतलेला आहे. राजाच्या विसर्जन मिरवणुकीच्या पूर्वतयारीसाठी दर्शन रांगा बंद होणार आहेत. आज रात्री बारा वाजता राजाच्या मुखदर्शनाची रांग बंद होणार आहे, तर सकाळी सहा वाजल्यापासून चरणदर्शन रांग बंद करण्यात आलेली आहे. विसर्जन मिरवणुकीच्या पूर्वतयारीसाठी दर्शन रांगा बंद होतील. तर दुसरीकडे आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लालबागच्या राजाचं दर्शन घेतलेलं आहे. अजित पवार लालबागच्या राजाच्या चरणी लीन झालेले आहेत, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी लालबागच्या राजाचं दर्शन आज घेणार आहेत. दुपारी बारा वाजता मुख्यमंत्री शिंदे लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी जाणार आहेत. तर आज सकाळी सकाळी अजित पवार हे लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी पोहोचले तेव्हाची दृश्य आपण बघतो. तर दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा आज लालबागच्या राजाचं दर्शन घेणार आहेत. आणि आता एक महत्त्वाची बातमी आहे, लालबागच्या राजाचं दर्शन घेणाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. दर्शन रांगा आज बंद करण्यात येणार आहेत. लालबागच्या दर्शनाच्या रांग जाणाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, आज सकाळपासूनच चरण दर्शनाची रांग ही बंद झालेली आहे. तर दुसरीकडे आज रात्री बारा वाजल्यापासून मुखदर्शनाची रांग सुद्धा बंद होणार आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूयात. पद्मेश पवार आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतात. पद्मेश.
नक्कीच गुरु, जर आपण बघितलं तर लालबागच्या आज दहा आज गणेशोत्सवाचा दहावा दिवस आहे आणि आपण बघितलं तर विसर्जनाची जी तयारी असते ती करण्यासाठी जे लालबाग मंडळाने हा निर्णय घेतला आहे.
हम्म.
आज सकाळी बरोबर सहा वाजता ही जी लाईन आहे चरण दर्शनाची ती बंद झालेली आहे आणि आज रात्री बारा वाजता जी मुखदर्शनाची जी रांग आहे ती बंद होणार आहे. जी लालबागची जी मिरवणूक असते ती भव्य दिव्य असते. त्याचबरोबर आपण बघितलं की अनेक जे बाकीचे जे ते शॉप्स आहेत त्या संदर्भात जे काही निर्णय असतात ते घेण्यासाठी सकाळीच ऑलरेडी आपण बघू शकतो चरण दर्शनाची रांग बंद झालेली आहे. आज अनेक जी महत्त्वाची सेलिब्रिटी असतील, व्ही I P लोक आज दर्शन घेणार आहेत. अजितदादांनी सकाळी दर्शन घेतलं, त्याचबरोबर आज सी एम पण स्वतः दर्शन घेण्यासाठी येणार आहेत. त्यानंतर आपण बघू शकतो की रात्री ही जी लाईन बंद होईल, त्यानंतर लालबागचा जो मंडळ आहे ते जे विसर्जनाची मिरवणूक आहे त्यासाठी जी जय्यत तयारी असते ती सुरू करणार आहे. गुरु.